बांधकाम कामगारांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पेन्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि आता त्यांना 12,000 रुपये मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला सुद्धा जर पेन्शन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जे काही अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी लागणारी जी काही पात्रता असेल, कागदपत्र असेल, कोण अर्ज करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती या शासन निर्णयाच्या मध्ये जे आहे ते सांगण्यात आलेली आहे. आपण या माध्यमातून जी काही माहिती आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर यामध्ये शासन निर्णय काय सांगतो की जी काही इमारत व बांधकाम कामगार मंडळ आहे मुंबई, याचं जे काही ठिकाण आहे मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाच्या 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तर या अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती कशा पद्धतीची असणार आहे, याचे निकष काय ते आता आपण जाणून घेऊया. यामध्ये पात्रतेचे निकषमध्ये 1 नंबर आहे, वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. थोडक्यात ज्या कामगारांची नोंदणी झालेली आहे आणि त्यांचे वयाचे 60 वर्ष क्रॉस केलेले आहेत आणि त्यांची काही मंडळाकडे 10 वर्षापासून नोंदणी असेल अशा बांधकाम कामगारांना याचा पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. आता काही परिस्थितीमध्ये एका कुटुंबामध्ये पती आणि पत्नी दोघांचीही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असते तर अशा परिस्थितीमध्ये दोघांनासुद्धा स्वतंत्र लाभ देण्यात येणार आहे. दुसरा आहे, पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारांचे पती किंवा पत्नी निवृत्तीवेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनांतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधित दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही. आता एका घरामध्ये एका कुटुंबामध्ये दोन जर कामगार असेल, दोघांना जर लाभ चालू असेल निवृत्तीवेतनचा, तर अशा परिस्थितीमध्ये एखादा मृत्यू झाला तर त्याची जी काही पेन्शन आहे त्याच्या पत्नीला मिळेल किंवा पत्नीचा मृत्यू झाल्यास पतीला मिळणार आहे. परंतु जर पत्नीला जे अगोदरच पेन्शन चालू असेल या मंडळाची तर ते त्यांना पुन्हा पेन्शन मिळणार नाही, अशा पद्धतीचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. पुढचा आहे, केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 आणि व कर्मचाऱ्यांचे प्रदान निधी आणि विहित तरतुदी कायदा 1952 या अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्तीवेतनास पात्र राहणार नाही. म्हणजे हे जे काही दोन ॲक्ट आहे या अंतर्गत जर तुम्ही इथे लाभ घेत असाल कोणत्या योजनेचा तर तुम्हाला याचा जे काही निवृत्तीवेतन योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा पद्धतीचा स्पष्ट सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे निवृत्तीवेतनाचे निकष आणि प्रमाण दर. आता निकष कशा पद्धतीचे आहे आणि किती रुपये मिळणार आहे लाभ, यामध्ये मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. म्हणजे ज्यांची नोंदणी सर्वात जुनी त्यांना जास्त लाभ, ज्यांची थोडी कमी त्यांना कमी लाभ, अशा पद्धतीने. त्यानंतर मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे. आता मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष, जर तुम्हाला 10 वर्ष झाली असेल मंडळाकडे तुम्ही दरवर्षी फॉर्म भरता, रिन्युअल करता, अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला 50% रक्कम म्हणजे 6,000 रुपये वर्षाला मिळणार आहे. 15 वर्ष झाली असेल तर 75% रक्कम म्हणजे 9,000 आणि 20 वर्ष नोंदणी झाली असेल तुमची मंडळाकडे करून तर तुम्हाला 12,000 रुपये मिळणार आहे. तर 12,000, 9,000 आणि 6,000 अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्ती वेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी शर्तीमध्ये बदल करणे हे मंडळाच्या स्तरावर निर्णय घेतले जातील. पुढचा आहे निवृत्तीवेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती कशा पद्धती असणार आहे. यामध्ये सर्वात आधी तुम्हाला जी काही वेबसाईट आहे महा BOCW मंडळाची, या मंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला प्रपत्र अ मधला जे काही विहित नमुना अर्ज आहे ते विनामूल्य डाउनलोड करून घ्यायचा आहे. दुसरा आहे सदर अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहेत त्या जिल्ह्यात बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे WFC प्रभारी यामधलं जे आहे ते कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार किंवा कामगार कल्याण ऑफिस यांच्याकडे तुम्हाला फॉर्म जमा करायचा आहे. यामध्ये कोणकोणते कागदपत्रे जोडायचे आहे फॉर्म भरताना ते सुद्धा जाणून घ्या. यामध्ये ॲड्रेस प्रूफ आहे, ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला आधार कार्ड जोडायचं आहे. दुसरा आहे एज प्रूफ, एज प्रूफ म्हणून तुम्हाला जे काही TC असेल ते जोडायचे आहे. तिसरा आहे बँक पासबुक, साक्षांकित छायाप्रत, अशा पद्धतीचे 3 डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहेत. त्यानंतर रजिस्ट्रेशन संदर्भात तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र म्हणजे आपला अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला ते तुम्ही जर पात्र असाल तर निवृत्तीवेतन शिफारस पत्र देतील, म्हणजे प्रपत्र ब या फॉर्मॅटमध्ये. आणि वर्षांनी या नोंदणी प्रमाणपत्र हे प्रपत्र क मध्ये असेल ते सुद्धा जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांनाच जे आहे ते तयार करायचं आहे. नंतर मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे आधी तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्यानंतर तुमचं जे काही जिल्हा कामगार ऑफिस असेल ते तुमचा शिफारस पत्र देतील, त्यानंतर तुम्हाला एक क्रमांक दिला जाईल. त्यानंतर निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचा निवृत्तीवेतन दिनांक समजण्यात येईल व त्यानुसार वर्षाची काउंटिंग होईल. मग त्यानुसार तुमचे 10 झाले, 15 झाले, 20 झाले त्यानुसार. त्यानंतर इतर पेन्शन योजनेप्रमाणे नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांना हयातीचा दाखला द्यावा लागेल प्रपत्र ई या स्वरूपामध्ये, त्याचासुद्धा फॉर्मॅट तुम्हाला पुढे मिळणार आहे. त्यानंतर बँक खाते वगैरे बदलायचे असल्यास त्यांना तशा पद्धतीचा अर्ज करावा लागेल. मंडळाच्या निवृत्तीवेतन धारक बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या तिच्या वारसदार पती पत्नीने वारस नोंदीचा अर्ज जे आहे ते कामगार कल्याण ऑफिसमध्ये किंवा सुविधा केंद्रामार्फत मंडळास करावा लागेल. त्यानंतर सदर निवृत्तीवेतन क्रमांकाची नोंद एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली म्हणजे IWBMS च्या प्रणालीवर घेण्यात येईल व दरमहा संबंधित निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारांच्या खात्यावर निवृत्तीवेतन जमा करण्यात येईल. म्हणजे दर महिन्याला हे वेतन जमा करण्यात येणार आहे. आता सपोज तुम्हाला जर तुम्ही 6,000साठी इलिजिबल झाले किंवा 12,000साठी इलिजिबल झाले तर तुमचे डिवाइड बाय 12 होतील आणि जे काही हिश्श्यावर रक्कम येईल ते महिन्याच्या जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये महिन्याला जमा करण्यात येईल. आता कधी जमा करण्यात येईल ते सुद्धा पुढे सांगण्यात आलेलं आहे. मासिक निवृत्तीवेतन प्रदानाची कार्यवाही कशी आहे? मंडळ मुख्यालयाकडून वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्रांच्या आधारे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात त्या महिन्याच्या 15 तारखेअखेर निर्गत निवृत्तीवेतन क्रमांक धारकांची मंडळ मुख्यालय स्तरावरील प्रणालीचे व्यवस्थापक बैठक घेऊन DBTच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत संबंधित पात्र निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारांच्या बँक खात्यावर DBTच्या माध्यमातून ही रक्कम जी आहे ती जमा करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची काही पेमेंट प्रोसेस असणार आहे. तसेच यासाठी निवृत्तीवेतन समन्वय कक्षाची सुद्धा स्थापना झालेली आहे. यासाठी जिल्हाधिकारी असेल, याच्यामध्ये लेखाधिकारी असेल, अशा पद्धतीने. आता प्रपत्र अ हे महत्त्वाचं आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही सुद्धा जर आता इथे 60 वर्षाचे झाले असेल आणि तुमच्याकडे नोंदणी होऊन 10 वर्ष झाले असेल मंडळाकडे, तर तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे. बांधकाम कामगाराचे नाव याच्यावरती नाव लिहायचं तुमचं, बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक म्हणजे जे काही रजिस्ट्रेशन नंबर असतो आपल्याला तो नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक टाकायचा आहे, प्रथम नोंदणी कधी केली होती, प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे नाव ठिकाण म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून केली होती. आता 8 नंबरमध्ये नोंदणी कालावधीचा तपशील द्यायचा आहे, म्हणजे नोंदणी किंवा रिन्युअल, जेव्हा पहिल्यांदा तुम्ही नोंदणी केली असेल त्यानंतर रिन्युअल केलं असेल तर ते रिन्युअल कधी कधी केलं तर तुम्हाला कालावधी द्यायचा आहे आणि ते कधीपासून कधीपर्यंत व्हॅलिड होतं ते सुद्धा तुम्हाला ते टाकायचं. बाजूच्या ऑप्शनमध्ये कोणत्या जिल्ह्यातून केलं ते सुद्धा द्यायचं आहे. त्यानंतर बँक डिटेल द्यायचे, बँकेचे नाव, IFSC code, account number. त्यानंतर प्रपत्र ब आहे, हे शिफारस पत्र तुम्हाला अशा पद्धतीचं मिळणार आहे कामगार ऑफिसमधून. जेव्हा तुम्ही अर्ज करसाल, तुम्ही पात्र असाल तेव्हा तुम्हाला शिफारस पत्र जे काही कामगार जिल्हा कामगार ऑफिसमधून मिळेल. त्यानंतर हे प्रपत्र वर्षाने नोंदणी प्रमाणपत्र हे अशा पद्धतीचं आहे, म्हणजे तुम्ही किती वर्ष नोंदणी केली, किती वर्ष तुम्ही नोंदणी करत आहात, किती वर्षापासून, त्यानुसार हे वर्षांनी या नोंदणी प्रमाणपत्र असेल. त्यानंतर प्रपत्र ड म्हणजे विहित नमुन्यातील जे काही प्रमाणपत्र असेल, प्रपत्र ड अशा पद्धतीचं आहे. याच्यामध्ये काय आहे, निवृत्तीवेतन क्रमांक तुम्हाला म्हणजे एकदाच तुम्हाला जे काही पेन्शन नंबर ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला देण्यात येतील तुम्ही पात्र झाल्याच्या नंतर, आणि त्यानुसार तुम्हाला जे काही पेमेंट आहे ते जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही कामगारांसाठी पेन्शन योजना होती, जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील, पात्र असतील, त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असेल तर विचारू शकता.